सोलापूरच्या रविवार पेठेतील कुचन प्रशाले शेजारी पैशाच्या व्यवहाराच्या कारणातून गोविंद किशन जाधव राहणार रविवार पेठ कुचन प्रशाले शेजारी यांच्या अंगावर चारचाकी गाडी घालून खून केल्याची घटना बुधवारी रात्री घडली. याबाबत सुशीला गोविंद जाधव वय 52 राहणार रविवार पेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तुळजाराम शंकर जाधव राहणार कल्पनानगर अक्कलकोट रोड, दीपक शंकर जाधव, बालाजी शंकर जाधव दोघे राहणार रविवार पेठ यांच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सुशीला जाधव यांच्या घरासमोर पती गोविंद व मुलगा किरण हे थांबले असताना संशयित आरोपी बालाजी याने येऊन पती व मुलगा याच्यासोबत व्यवहाराचे पैसे देण्यावरून वाद झाला. नंतर तो वाद मिटल्यासारखं वाटलं, पण किरण घरासमोर थांबला होता व त्याचे वडील घरासमोर बुलेटवर हात ठेवून उभे होते. त्याचवेळी संशयित आरोपी तुळजाराम व दीपक हे दोघे पांढऱ्या रंगाच्या चारचाकी गाडीने वेगाने येऊन फिर्यादीच्या पतीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या दिशेने गाडी घेऊन बुलेटला जोरदार धडक दिली. तेव्हा गोविंद हे बुलेटसह खाली पडले. फिर्यादीचे पती खाली पडल्याने त्यांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने व छातीत दुखत असल्याने त्यांना खासगी रुग्णालयात नेले असता ते मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर जेलरोड पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.